नमस्कार मंडळी, नमस्कार सर्वांना. तर आज खूप जबरदस्त असा विषय तुमच्या सर्वांसमोर घेऊन आलेलो आहे आणि असा अफाट असा चालणारा विषय आहे, तो म्हणजे पैसा कसा उधळायचा. <coughs> तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मी Kiran Karande आणि Kiran Karande या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे, ते सगळ्यात पहिले तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याला तुम्हाला सांगेल की बेल आयकॉनला क्लिक पण करा. त्याचबरोबर आपलं इन्स्टा I D पण आहे Kiran Karande नावाने, त्याचबरोबर आपलं फेसबुक I D देखील आहे Kiran Karande नावाने. तर चला पटापट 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 तुम्ही सर्वप्रथम ते सगळं क्लिक करून घ्या, त्याच्यावरती सबस्क्राईब करून घ्या आणि मग मी तुमच्या सर्वांसाठी खूप छान छान, आतापर्यंत मी तुम्हाला सगळ्यांना कॉमेडी विषय सांगतो, पण आज पैसा कसा उधळायचा या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मी माझी चर्चा सुरू करतोय. सगळ्यात पहिला विषय बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात आला असेल की उधळायच्या अगोदर पहिला आमच्याकडे येऊ द्या तरी, हा जो काही महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगेल पैसा कसा कमवायचा, पैसा कसा आपल्याकडे यायला पाहिजे, पैसा आपल्याकडे आणण्यासाठी खेचण्यासाठी काय गोष्टींची गरज असते, कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात आणि तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट काय करावी लागते, हे सगळ्या मुद्द्यांवरती पहिलं मी चर्चा करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तो पैसा कसा उधळायचा. उधळायचा नसतो पैसा कधी, लक्षात ठेवा, पण त्याला जी उधळण्याची त्याची पद्धत आहे ना, ती हळूहळू हळूहळू तुम्हाला स्टेबल आणि ग्रोथ करत असते मित्रांनो.
यस.
तर तुम्हाला सगळ्यांना आज मी सांगणार आहे की पैसा कसा कमवायचा हा पहिला टॉपिक आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण जर नवीन असाल तर पहिलं माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतर आपण पुढची सुरुवात करूया. तर ओके, तर मंडळी सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की पैसा कसा कमवायचा. कमवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना पहिली सगळ्यात मोठी गोष्ट सांगेल ती म्हणजे तुम्हाला काही ना काहीतरी तुमचं जे काही काम असेल, तुम्ही जे काही वर्क करताय त्या वर्क बरोबर तुम्हाला एखादं पार्ट टाइम असं जॉब पकडावं लागेल किंवा असं काम पकडावं लागेल की त्याच्यामधून जे तुम्ही काम कराल ते पैसे तुमचे तसे तसे सेव्हिंग राहिले पाहिजे.
ते काम म्हणजे असं नाही की भाजी लेला भाजी, बिंदीवाले बिंदी.
करू शकतो. तुम्हाला सांगेल तुमची नोकरी ड्युटी जे काही असेल ती करून तुम्हाला पार्ट टाइम मध्ये जर असं काही काम करता आलं तर ते देखील करू शकतो.
अजून कामं आहेत काय काय मी बोलली तर तुम्ही लोक कमेंट करता.
खूप आहेत, भाजीपासून तुम्हाला सांगेल बिंदी टिक्कीपासून तुम्हाला सगळ्यांना सांगेल की रिचार्जपासून
मसाले घ्या मसाले.
बरेचशा प्रकारचे तुम्हाला सांगेल की काही रिचार्जवाले वगैरे पण स्टॉल टाकून बसतात वगैरे. अशा प्रकारे भरमसाठ गोष्टी आहेत ज्या तुम्ही करून तुम्ही स्वतःसाठी सांगतो की
एक्सक्यूज मी ताई, एका पॅकेटवर एक पॅकेट फ्री आहे, तुम्ही घेता का?
हा ह्या झाल्या मार्केटिंग.
आजकाल खूप आहे पार्ट टाइम.
तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मॅडम जरा थोडंसं माझा विषय भरकटवत आहेत, तर मी तुम्हाला सविस्तर सांगतोय काही गोष्टी की तुम्ही सर्वजण ऐकून घ्या पहिलं की महत्त्वाचा जो विषय आहे, महत्त्वाचा जो टप्पा आहे तो कोणता आहे आपला, की तुम्हाला पैसे कसे कमवायचे तर तुम्ही ते उधळू शकाल, तर तुम्ही ते खर्च करू शकाल. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुमचं काम करून तुम्हाला पार्ट टाईममध्ये असं काही काम करायचं आहे की ज्याच्यातून तुम्हाला रोज काहीतरी सेव्हिंग करता आली पाहिजे, रोज तुम्हाला काहीतरी एखादा गल्ला ठेवल्यासारखं घरामध्ये ठेवा आणि त्याच्यातून पैसे नंतर मग महिन्याला तुम्ही बँकेमध्ये भरा, जमा करा. अशा पद्धतीने तुम्हाला कामाच्या व्यतिरिक्त काहीतरी काम करावं लागेल आणि त्याच्यामध्ये दिमाग लावावं लागेल की मला काहीतरी वेगळ्या अँगलने ग्रोथ करायची आहे. ते तुम्ही तसं ज्यावेळेला दोन वर्ष तीन वर्ष कराल त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की काही पैसे तुमच्याकडे पुंजी साठेल, ज्या पुंजीतून पगाराच्या पुंजीतून आणि जी काही अशी तुम्ही थोडीशी बँक बॅलन्स केलेली पुंजी असेल त्याच्यातून असं एखादं सेटअप बसवा, असा एखादा बिझनेस शोधा की जो बिझनेस तुम्हाला चांगल्या ग्रोथवरती घेऊन जाऊ शकतो येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये, भले दहा वर्ष जातील पण त्या दहा वर्षामध्ये तुम्हाला चांगल्या बेनिफिटनी तो उभा करता येईल. तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि मग तुम्ही उभं केल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मग मजा येणार आहे, मग तुमची सुरुवात होणार आहे पैसा उधळायला. आणि मग ते उधळताना तुम्हाला सगळ्यांना सांगेल की कसा उधळायचा.
बहुत मजा आएगा.
उधळताना पैसा उधळला जात नाही, लक्षात ठेवा. पैसा हा खर्च केला जातो आणि तो कसा खर्च करायचा, कशा पद्धतीने खर्च करायचा आणि त्याच्यातून आपल्याला येणारे ग्रोथ्स काय आहेत, आपल्याला काय त्याच्यामध्ये बेनिफिट्स मिळणार आहेत, या सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. कारण मी Kiran Karande आतापर्यंत मार्केटिंग लाईनमधून ज्या ज्या पद्धतीने मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की लोकांना प्रेझेंटेशन दिलेत, बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा गोष्टी आतापर्यंत सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यावरती बऱ्याच जणांना फरक देखील पडलेला आहे. तर तुम्हाला लोक लोकांना देखील सांगेल की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपली चिडचिड होते. महत्त्वाचा विषय काय असतो, आपण गांगरून जातो, आपल्याला काय काम करायचं मार्केटमध्ये माहीत नसतं. आपण सगळ्यात पहिली गोष्ट आपण कुठे ना कुठेतरी कामासाठी, जॉबसाठी धावतो. जॉबला धावल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आठ तासाची ड्युटी असेल अशी एखादी ड्युटी बघा. बारा तास सोळा तासाची ड्युटी असेल आणि क कमी पगारामध्ये असेल तर मित्रांनो ती करण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यापेक्षा आठ तासाची एखादी ड्युटी करा. जर ती नसेल जमत तर एखादा पाणीपुरी, भेळपुरी अशा गाडा जरी लावलात, वडापावची गाडी टाकली तरी बेटर आहे.
पाणीपुरी पाणीपुरी.
तुम्हाला तुम्हाला जे काही काम करता येईल ते करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला दर डेलीची सेव्हिंग करता आली पाहिजे. डेलीचं तुम्हाला थोडंसं बॅकअप बनवता आलं पाहिजे.
यो काय सेविंग, वडापाववाले पाणीपुरीवाल्यांची इन्कमच महिन्याला दोन दोन तीन तीन लाख पण होते.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्यावेळेला तुम्ही हे सगळं करून थोडं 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 बाजूला ठेवण्याचा प्रयत्न कराल, तुम्हाला सगळ्यांना सांगेल की स्टार्टिंगला तुम्हाला लाज वाटेल, तुम्हाला वाटेल की कशाला यार मी असं कसं काय करणार, मी हे काम कसं करू शकतो, मला लाज वाटेल, मला कोणतरी काहीतरी बोलेल. बोलू द्या, लोकांनी तुम्हाला वेडं म्हणलं पाहिजे. एवढ्यापर्यंत तुम्हाला खाली जाऊन काम करायचं आहे. कोणत्याही कामाला कधीही कमी लेखायचं नाहीये, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही शिक्षण घेतलेलं असू द्या, तुम्ही ग्रॅज्युएट असाल, तुम्ही म्हणतात ना की अजून काही बऱ्याचशा गोष्टी पुढे केलेल्या असतील, बी ए बी कॉम जे काय असेल तुमचं पुढे, डी एड म्हणतात ना कोणी अलग अलग पद्धतीने बऱ्याच गोष्टी केलेल्या असतात.
कोणी विचारत नाही हो.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ह्या सगळ्या गोष्टींना कोणीही विचारत नाहीये. कोणी तुम्हाला हे विचारत नाही की तुझं शिक्षण किती झालंय, तू काय काम करतोय, तुझ्या कामातून तू ग्रोथ काय निर्माण करतोय, हे सगळं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सगळ्यांना मी आज सांगणार आहे जो विषय तो तुम्हाला सगळ्यांना खूप उपयोगात येणार आहे. आणि रोज तुम्हाला <coughs> डेलीची जी सेव्हिंग आहे ती तुमची तुम्हाला सेपरेट ठेवावी लागेल मित्रांनो. तुम्ही त्या डेलीचे जे म्हणजे सेव्हिंग आहे तुमची ती पहिले जे तुमचे पैसे आहेत त्याच्यामध्ये मिक्स करायची नाहीये, कारण ते कसं आहे की ते तुमचे खर्चाचे पैसे आहेत, ते खर्च होऊन जाणार, ते तुमच्याकडे राहणार नाहीयेत.
और उसमें से मैं दस बीस रुपए निकाल निकाल के मैं मैं पॉकेट मनी रख सकती है ना.
पगार असेल पगार जरी असेल तरी तुम्हाला सांगेल की त्या पगारातून देखील तुमचे पैसे बॅलन्स राहणार नाहीयेत मित्रांनो, ते सगळेच्या सगळे तुम्हाला जाणार आहेत खर्चाला वगैरे. पण मी तुम्हाला सांगेल की जसं बोलतात मराठी आपली म्हण आहे, अंथरूण बघून पाय पसरावे. आज त्या म्हणीचा थोडासा प्रकार आपण उलटा करतोय. जेवढं आपलं अंथरूण आहे तेवढे पाय पसरायला शिका. जेवढे आपलं जेवढे आपली म्हणतात ना की खर्च आहेत ना त्याच्या डबल कमवण्यासाठी तुम्ही उभे राहा. डबल तुम्हाला पैसे कमवता आले पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट डोक्यामध्ये तीच ठेवून चालायची. आज मुलांची शिक्षण आली, त्याचबरोबर तुम्हाला सांगेल घर भाडं आलं, त्याचबरोबर सांगेल तुम्हाला तुमचं वैयक्तिक गाडीचे ट्रॅव्हलिंग बिवलिंग इकडचे तिकडचे खर्च आले, त्याचबरोबर आठवड्यातून तुम्हाला एक दिवस फॅमिलीला फिरणं आलं. ह्या सगळ्या गोष्टींसाठी लागणारा जो काही खर्च आहे तो खर्च तुम्हाला त्या पगाराच्या नोकरीतून भागवायचा आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल आठ पंधरा दिवसातून मस्तपैकी फॅमिलीला फिरायला घेऊन जा, पण त्या सात दिवसात आठ दिवसामध्ये दाबून मेहनत करा. सकाळचे म्हणतात ना की आठ तासाची ड्युटी करून आले की नंतर परत पार्ट टाइम मध्ये काहीतरी वेगळं बघा.
ए फिरायला घेऊन जा म्हणजे नुसतं फिरवायचं नाही, चांगलं हाटेला जेवायला जा, चांगलं चांगलं खायला जा, नाहीतर त्या बाईला आणचा फिरून आणि परत घरीच आणून म्हणचाल बनव जेवण. नॉट.
ऐकलं तुम्ही? तर हे असे काही प्रकार असतात. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हालाही समजेल, तुमच्याही घरामध्ये हीच परिस्थिती असणार. आणि प्रत्येकाला ह्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगेन की तुम्हाला भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागणार. आता देखील बरेच जण फेस करत असणार. बऱ्याच जणांचं कसं आहे की नोकरी आहे की नोकरी, सकाळी नोकरीला गेलो, हा बारा तास ड्युटी केली, सोळा तास केली, दमून आलो, झोपलो, परत सकाळी उठून कामाला गेलो. मित्रांनो, ह्याच्यामधून सक्सेस नाहीये. त्याच्यामध्ये सक्सेस कोण होतात? जी कंपनी चांगल्या पे पद्धतीने पेमेंट देते, आत्ताच्या बजेटनुसार तुमचा पेमेंट हा डबल टिबलच्या ग्रोथने आहे, त्या लोकांची गोष्ट वेगळी आहे. कारण आज तुम्ही मार्केटमध्ये गेलात, तुम्हाला सामान घेण्यासाठी वगैरे जो काही खर्च आहे, घर चालवण्यासाठी जो काही खर्च आहे, त्याच्या जर मला सांगा त्याच्यापेक्षा आज जर तुम्हाला पगारच जर तेवढा नसेल तर तुम्हाला एंडिंगला दर महिन्याचा प्रॉब्लेम होणारच. प्रत्येक वेळेला तुम्ही टेन्शनमध्ये येणार, तुम्ही घरातल्यांवर चिडचिड करणार, तुम्ही इतरांवर चिडचिड करणार, तुमचं सगळं मनोबल ढासळणार. त्याच्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना ही गोष्ट आवर्जून सांगतोय, तुम्ही सर्वांनी आपली चादर वाढवायची आहे. आपली चादर वाढवण्यासाठी काय करायचे, कशी वाढवायची आहे?
कशी वाढवायची?
तुम्ही आठ तासाची अशी ड्युटी पकडा की जी तुम्हाला
ड्युटीतून चादर नाही वाढत,
ड्युटीतून चादर नाही वाढत, पण ड्युटीच्या व्यतिरिक्त तुम्हाला काम करता आलं पाहिजे.
ड्युटीतून चादर अजून कापली जाते आणि मग छाटली जाते, छाटली जाते आणि पूर्ण छाटली जाते.
ड्युटी हे बघा, हे निगेटिव्ह गोष्टी आहेत आणि ह्या मला अजिबात पटत नाहीयेत.
आणि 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 वर्षात बाई एक साडी पण घेऊ शकत नाही का, एवढी छाटली जाते, नवीन साडी पण नाही घेता.
ऐकलं तुम्ही? ऐकलं तुम्ही सगळ्यांनी?
आता नशीब ते लाडक्या बहिणीचं,
आता लाडक्या बहिणीचे त्यांना पैसे आलेले आहेत, त्याच्यामुळे ते
त्यात बाई साडी घेते आणि ब्लाऊज पीस पण, ब्लाऊज शिवायला सहाशे रुपये, साडी पण नाही घेता येत.
मित्रांनो ऐका, हे हा विषय आपल्याला ऐकण्यासारखा नाहीये. तर तुम्हा सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने तुम्ही सर्वजण गोष्टी माझ्या आता ऐकताय, मी ज्या पद्धतीने सांगतोय ग्रोथ कशी करायची, शांत डोक्याने करायचं, डोकं पहिलं शांत ठेवायचं, कोणाशीही या विषयावर चर्चा करायची नाही. पर्सनली आपण तुम्ही ज्यावेळेला बघाल, तुम्हाला स्वतःला आठवायचं आहे की बाबा मी आठ तास ड्युटी करतोय, त्या ड्युटीमध्ये मला पगार किती आहे, त्या पगारातून माझे बॅलन्स किती राहत आहेत. कारण तुम्हाला येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये जे काही पुंजी तुमची साठणार आहे, जे काही पैसे साठणार आहे, त्या पैशाच्या माध्यमातून तुम्हाला तुमची झेप घ्यायची आहे आणि ती गरुड झेप असणार आहे, लक्षात ठेवा. कारण त्या झेपेच्या वेळेला कोणतंही काम नाही करायचं आहे. मग एखादं कपड्याचं दुकान असेल, कुठे एखादं भाजीचं दुकान असेल, कुठे असं काही बघायचं. भाजीच्या दुकानामध्ये वगैरे लॉस होण्याचे पण चान्सेस असतात, कारण भाजीच्या दुकानामध्ये लफडा काय होतो की भाजी ही जर तुमची नाही संपली त्या दिवसाला तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो, मग ती भाजी तुमची लॉस होणार. तर तुम्ही त्यापेक्षा कपड्याचं दुकान आलं, तुमचं स्टेशनरी आलं, अशा काही गोष्टी बघा. सोनं आलं, चांदी आलं,
अरे काय तुम्ही भाजी भाजी, उलट त्या बाई किती फ्री होईल भाजी भाजी. नवऱ्याला काय बोलायची गरज नाही की आज भाजी काय बनवू. जी एक्स्ट्रा राहणार विकली गेली नाही ती भाजी बनवायची, मग नवरा पण काय बोलणार नाही. बाईचं बिचाराचं डोकं दुखणं अर्ध कमी झालं.
तू गप उगाचच काय म्हणजे माझा विषय काय चाललाय आणि हे जो विषय काय चाललाय ही कॉमेडीमध्ये घ्यायला लागली, तर तसं नाहीये मित्रांनो. तुम्ही सर्वजण ऐका. महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही स्टेशनरीपासून तुम्हाला जे काही टिकल्याच्या पाकिटापासून जे काही तुम्हाला जे काही दुकानामध्ये ठेवता येईल, जे काही करता येईल, असं काहीतरी उद्या मोठं करण्याचा प्रयत्न करा. जे छोटं रोपटं, जास्त खूप मोठं म्हणत नाहीये, एखादं छोटं घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं रोपटं वाढवू शकता. येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये त्यालाच तुम्ही परत ग्रोथमध्ये आणू शकता, अजून मोठं करू शकता. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की नंतर मग तुम्हाला विषय येतो तो पैसे उडवण्याचा, पैशाचा पैशांचा पैशांना उडवायचे कसे, पैशांची धमाल कशी करायची. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की पैसा हा कधीही उडवला जात नाहीये मित्रांनो. पैसा हा वाचवला जातो आणि त्याच्यातून त्याला खर्च केला जातो. तो कसा खर्च करायचा त्याचं देखील प्लॅनिंग असतं. मग ती मुलांची शिक्षण असतील, बाकी सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला एक सेपरेटली परत प्लॅनिंग करायचं आहे. त्यावेळेला एका एका दुकानाची चार दुकानं कशी करता येतील, एका दुकानाची पाच दुकानं कशी करता येतील, एखादं वडापावचं स्टॉल असेल तर त्या स्टॉलचे दहा स्टॉल कसे बनवता येतील, पाच स्टॉल कसे बनवता येतील.
प्रत्येकाचं स्वप्न आहे.
मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आणि सध्या मार्केटमध्ये ही क्रेज भरपूर आहे, सगळे लोक करतात ह्या सगळ्या गोष्टी. आज एकाच नावाने, किरण नावाने, आज म्हणतात ना की ठाण्यामध्ये जर वडापावचं स्टॉल असेल तर तुम्हाला सांगेल की मुलुंडमध्ये देखील तोच तुम्हाला स्टॉल बघायला भेटतो, सातारला देखील तो स्टॉल बघायला भेटतो, पुण्यामध्ये देखील तो स्टॉल बघायला मिळतो. तुम्ही तर म्हणणार की अरे असं कसं काय, किरण नावानेच कसं काय, तर तो किरण वडापाव म्हणून त्याने टाकलेला असेल, किरण स्टेशनरी म्हणून असेल, किरण किराणा म्हणून असेल. असे मित्रांनो आजकाल सगळीकडे सॉफ्टवेअर आहेत, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, ते देखील तुम्हाला करता येऊ शकतं. तुम्ही जर थोडी थोडी ग्रोथ करण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे थोडे पैसे आले तर तुम्हाला अमाप पैसे कमवण्याची संधी मिळू शकते. तुम्ही चांगल्या पद्धतीने स्वतःला ग्रो करू शकता, तुम्हाला भरपूर काही कमवता येईल, लक्षात ठेवा. मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत असतो त्याला कारण तेच आहे की आज जर तुम्हाला जर तुमची ग्रोथ समजली ना तर येणाऱ्या वीस वर्षानंतर तुम्ही आज जे तुम्ही असणार आहात ते तुम्ही पुढच्या वीस वर्षानंतर ऑटोमॅटिकली चेंज झालेले असाल, तुमचं लाईफस्टाईल चेंज झालेलं असेल. मग त्याला गाडी, घर, बंगला, मग ह्याच्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करायचे आहेत, ह्याच्यासाठी तुम्हाला पैसे उडवायचे आहेत, लक्षात ठेवा. बाकी विदाऊट कशालाही पैसे उडवायचे नाही आहेत, चुकीच्या मार्गाने पैसे उडवायचे नाही आहेत. पैसे उडवण्यासाठी तुम्हाला मी म्हणून तर पहिलाच मुद्दा सांगितला की पैसे कसे उडवायचे हा विषय आज मी टॉपिक माझा येणार आहे वरती. हेडिंग तुम्ही बघितल्यानंतर बरेच जण आतमध्ये येणार की पैसे उडवायचे, अरे पैसे उडवायचे बरोबर आहे, पण आपल्याकडे पैसे तर पाहिजे का नको. हा जो महत्त्वाचा मुद्दा होता तो मी पहिल्यांदाच तुम्हाला क्लिअर केला आहे. त्याच्यानंतर हा दुसरा मुद्दा देखील क्लिअर केलेला आहे.
तुम्हाला तुमची ग्रोथ कशी करायची, मी जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर कंप म्हणजे काही कंपनी असतात, कंपनीची एखाद्या मशीन घेतली वगैरे त्यातून काही लोक पुढे येतात. काही लोक तुम्हाला सांगेल, अहो आज तुम्हाला काय सांगायचं, रस्त्याची माती देखील या शहरामध्ये तर अशी परिस्थिती आहे, रस्त्यावरची माती देखील विकली जाते, त्याचे देखील पैसे येतात. अहो गावाला आमच्याकडे तुम्हाला सांगेल चिगळची भाजी बोलतात गावाकडे, चिगळची भाजी. तर ती चिगळची भाजी मॅडमला तर ती माहीत देखील नसणार, कारण मॅडम मुंबईमध्ये असल्यामुळे त्यांना माहिती नाहीये. तर ती चिगळची भाजी गावाला जनावरं देखील खात नाहीत, लक्षात ठेवा, जनावरं देखील खात नाहीत. ती भाजी इथं आणून मुंबईमध्ये जुडीने वीस वीस रुपयाच्या जुड्या विकल्या जातात. विचार करा, जनावरं देखील खात नाही, माणसं तर सोडूनच द्या गावाला. अशी भाजी आहे, ती भाजी इथं <coughs> वीस वीस रुपयाची जुडी घेऊन लोक खातात. मी तुम्हाला हे सगळं चिगळची भाजी, त्याला चिगळच बोलतात गावाला आपल्याकडे, बाकी प्रत्येक एरियामध्ये काय काय बोलतात मला माहित नाहीये.
कोणती भाजी? ए I don't know.
चिनी गुलाब, चिनी गुलाबचं झाड असतं बघ, चिनी गुलाबचं झाड असतं, त्या पद्धतीने ती भाजी असते. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ती चिगळची भाजी जनावराला देखील त्याच्याने त्रास होतो, त्यांना देखील ते म्हणतात ना की जुलाब वगैरे लागतात ती जास्त भाजी खाल्ल्याने वगैरे. पण तुम्हाला सांगेल की माणसं आपल्याकडे गावाला आमच्याकडे ती भाजी खात देखील नाहीत, म्हणतात नाही ना ते खायची नाही, म्हणजे ती काय म्हणजे एवढं काय खास नाही आहे. अशा परिस्थितीची भाजी आज मुंबईमध्ये विकली जाते. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मुंबईमध्ये शहरामध्ये काहीही तुम्ही काम करू शकता, अशी भरपूर आणि अमाप कामं आहेत. रिक्षा चालवण्यापासून, गाडी चालवण्यापासून, ड्रायव्हिंग करण्यापासून, अशा म्हणतात ना की अहो चप्पल शिवणाऱ्यांपासून सगळी लोकं कामं करतायत. सलूनवाले आले, हे आले, ते आले, काय नाहीये, सगळे कमवतात, सगळे करोडपती आहेत. आज एक एक सलूनवाला जर तुम्ही बघाल ना तर ते देखील आज करोडपती लोक आहेत सगळी. हे सगळं मी तुम्हाला सगळ्यांना का सांगतो की भरमसाठ असे बिझनेस आहेत जे तुम्ही मार्केटमध्ये करू शकता. माझा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार आहे आणि खूप तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे, ग्रोथला घेऊन जाणार आहे. कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल की तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट चेंज होऊ शकतो. फक्त तुम्हाला व्यसनापासून लांब राहायचं आहे आणि माइंडमध्ये कोणालाही उलटसुलट न बोलता, म्हणतात ना की एखादा येडा जरी तुम्हाला बोलला तरीही हा म्हणायचा बाबा मी येडा आहे, हे म्हणून तुम्हाला पुढे चालायचं आहे. हे जर तुम्ही कराल तर आयुष्यामध्ये मोठे व्हाल, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. कारण मी डेलीचे कॉमेडी व्हिडिओ बनवत असतो, पण आजचा जो मुद्दा आहे तो सर्व तुम्हाला म्हणतात ना की एक मोटिवेशन व्हिडिओ आहे आणि जो व्हिडिओ आज तुम्हाला सगळ्यांना खूप कामाला येणार आहे. तुमच्या सगळ्यांची लाईफ ही जिंदगीभर पुढे चांगली चा चांगली होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने तुमची ग्रोथ देखील होणार आहे. तर मंडळी आता मी थोडंसं दोन दोन सेकंदासाठी मी ब्रेक घेतोय आणि मॅडम बोलतील आता काय बोलायचं ते.
काय बोलू?
मगाशीच मगाच धरून त्या भरपूर कॉमेडी करत होत्या.
पैसे उडवायला मला तर जाम आवडतं, पैसेच नाही.
<laughs> ऐकलं?
मग मी मला किराणा मालातले पैसे भेटलेले असतात ना, त्यातले पैसे थोडे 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 जमा करून अ, ठेवते. मग ते मला बाहेर जाऊन उडवायला पण फार आवडतं. पण ते उडवल्यावर परत टेन्शन येतं मला, हे पण घ्यायचं होतं आणि ते पण घ्यायचं होतं. मग पण फार आवडतं. हम्म, नाही पैसे नाही, पैसे नाही, पैसे पैसा.
झालं?
आता ते आलेले पैसे पण सगळे संपले. पैसे पैसे उडवलेच मी, उडवले नाही पण खर्च केले ना मी. ह्या त्या ह्या त्या गोष्टींवर खर्च केले. पण काय सांगणार, बाईला विचारूच नका पैसा कसा उडवायचा, कारण बाई पैसे खर्च करते ते मोजक्या मोजक्या गोष्टींवरच खर्च करते आणि थोडेसे स्वतःवर खर्च करते. त्याला उडवणं म्हणतात नाही, पण बाईलाही पैसे उडवायला फार आवडतात, कारण तिला ते मिळतच नाही ना, ते मिळतच नाही तिला, ते सुखच मिळत नाही पैसे उडवण्याचं. कशी उडवणार ते बिचारे, समजत नाही आता. जाऊ द्या.
तर मंडळी तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल मॅडमने काय सांगितलं. मॅडमची चूक नाही आहे ती, कारण ज्यावेळेला आपल्याकडे मोजके पैसे असतात, आपल्याकडे कमी पैसे असतात, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
हा
ज्या वेळेला अमाप पैसे येतात, ज्यावेळेला म्हणतात ना की चांगल्या पद्धतीने रोलिंग रोलिंग चालतं, हां खूप लोकांचे रोलिंग चालतात, चांगल्या चांगल्या गोष्टी आज लोक कमवत आहेत.
अमाप अंबानी पैसे उडवत असेल का?
<coughs> अंबानीकडे घरामध्ये चार माणसं आहेत आणि त्या चार माणसांच्या सेवेसाठी आठशे लोक कामाला ठेवलेत घरामध्ये.
तो असे पैसे उडवून झोपत असेल
हा पैसे उडवून झोपतो असं.
का गादी करून गादी करून झोपत असेल?
अगं त्यांनी पैसे बघत देखील नाही ते लोक, अशी परिस्थिती आहे. सगळं ऑनलाईन आणि सगळं त्यांचं, त्यांची काम करणारी लोक, त्यांचे मॅनेजर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतात.
नाही असणार, त्याची तिजोरी त्याची भरलेली असणार.
अरे हेच तर तुम्ही येडी लोक आहात ना. त्याच्या तिजोरीमध्ये पैसे आहेत ना त्याच्या घरामध्ये पैसे आहेत, त्याच्याकडे काही नसतं. तुम्हाला लोकांना अजून समजत नाहीये. त्याच्या अकाउंटला जे काही
ते त्याच्याकडे काम करणाऱ्या एका माणसाला किती पगार असेल?
त्याने त्याने पूर्ण देशामध्ये नव्हे परदेशामध्ये सगळ्या बँकांमध्ये त्याचे पैसे आहेत. अशी कोणती बँक नाहीये की त्या बँकेत त्याचे पैसे नाही आहेत, लक्षात ठेवा.
ते कुठनं एवढी लक्ष्मीची पूजा करतो तो?
हा <laughs>
एवढे असले कुठले लक्ष्मी त्याच्या घरात पावते पण?
कसं असतं की मी तुम्हाला जसं आता सगळ्यांना सांगितलं की थोडंसं माइंड गेमनी, जसं धीरूभाई अंबानीबद्दल मी तुम्हाला सांगेल, जे त्यांचे वडील होते मुकेश अंबानी आणि अनिल अंबानींचे, त्यांनी एका पेट्रोल पंपावरती ते स्वतः पेट्रोल भरायला होते, तिथं ते काम करायला होते.
आई ग,
म्हणजे अशी परिस्थिती असताना त्यांनी ज्या पद्धतीने ते सगळं काम केलं आणि तोच आणि तो पेट्रोल पंप त्यांनी त्या पेट्रोल पंपावरती काम करताना त्या व्यक्तीने ठरवलं होतं.
आज सगळ्याचा बाप झालाय.
आता मॅडम बोलल्या म्हणून मी तुम्हाला त्याच्या त्याच्यावरती थोडंसं सांगेन. त्या पेट्रोल पंपावरती काम धीरूभाई अंबानी करत असताना त्यांनी त्यावेळेला ठरवलं होतं, विचार करा, आपला त्यावेळेला जन्म देखील नसेल त्यावेळची गोष्ट आहे ही. त्यावेळेला त्यांनी ठरवलं होतं की हा पेट्रोल पंप एक दिवस माझा असेल, असं मला काहीतरी करायचं आहे, असं मला वेगळं काहीतरी करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला देखील तीच गोष्ट ऐकायची आहे, तुम्हाला देखील तसंच्या तसं ऐकाय काम करायचं आहे. काही ना काहीतरी आपल्याला वेगळं केल्याशिवाय मित्रांनो कधीही आयुष्यामध्ये सक्सेस मिळत नाही. काटे हे प्रत्येकाच्या मार्गावर येतात, प्रत्येक ठिकाणी येतात, पण तुम्हाला वेगळ्या अँगलनी काय होईना थोडंसं जाऊन तुम्हाला त्या मार्गाला जावं लागेल आणि तुम्हाला तुमचं ध्येय गाठावं लागेल, तुम्हाला तुमचा उद्देश उद्देश जो असेल तो गाठावा लागेल
पैसा पैसामुळेच माणसं चुकीच्या मार्गाला जात आहे,
आणि चुकीच्या मार्गाने जायचं नाहीये. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल, मी
जातात ते वळण घेऊन जात.
मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दुसऱ्याचं नुकसान होत नाहीये तुम्ही दुसऱ्याचं नुकसान होत नाहीये आणि आपला स्वतःचा जर फायदा होत असेल, समोरच्याचं नुकसान होत नाहीये आणि तुमचा स्वतःचा जर फायदा होत असेल तर ती गोष्ट बिनधास्त करा. त्या कामाला तुम्ही कधीही पाठी हटू नका, कारण ते सक्सेस होणं गरजेचं आहे, ते करणं गरजेचं आहे. कोणाचंही नुकसान न करता जर तुमचा फायदा होत असेल असं कोणतंही काम तुम्हाला मिळू द्या, त्या कामाला कधीही पाठी हटू नका जिंदगीमध्ये आणि ते बिनधास्त करा. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना हीच हीच गोष्ट सांगण्यासाठी मी मगाधरून तुमच्या सर्वांशी बोलत होतो. धीरूभाई अंबानींचा विषय माझ्या डोक्यामध्ये नव्हता, तरी देखील तो तुम्हाला मॅडमच्या बोलण्यावरून मी तुम्हाला सांगितलेला आहे की त्यांनी धीरूभाई अंबानींचं नाव घेतलं, त्याच्यामध्ये अंबानींचं नाव घेतलं, कारण त्यांनी देखील आज देखील वर्क आहे, आज देखील सोपं नाही आहे, त्यांच्याही डोक्याला भरपूर मेहनत आहे. आज एवढी लोकं सांभाळणं, एवढं सगळं सांभाळणं, एवढा बिझनेस सांभाळणं, जरा थोडीशी एखादी चूक झाली आणि जर सगळंच्या सगळं कोलॅप्स होईल, लक्षात घ्या. कसं असतं, एक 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 मंजिल असे थर लावलेले आहेत त्यांनी, एक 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 टप्पा ते चढत गेलेले आहेत वरती. आणि मध्ये तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल अनिल अंबानींचं काय प्रॉब्लेम झालं वगैरे, आणि त्याच्यानंतर मुकेश अंबानींनी ते काहीतरी कोर्टात त्यांचे पैसे वगैरे भरले, असं काय काय आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. त्यांचे बरेचसे व्हिडिओ देखील आपण सर्वांनी पाहिले असतील. तर अशा गोष्टी घडत असतात.
ते मरू दे, द्यायला लावते तिकडे ते.
तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल, मोठ्या व्यक्तीचं देखील तेच हाल आहे, आपल्यासारख्या छोट्या व्यक्तीचं देखील तेच हाल आहे. फक्त हळूहळू हळूहळू शिडी ही आपल्याला चढत जायची आहे, उतरायची नाहीये. कारण तुम्ही उतरत गेलात तर मात्र प्रॉब्लेम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला वरती हळूहळू हळू ग्रोथला कशी जाईल, रोज दिवसाला तुम्हाला एक दोन रुपया कसा बाजूला करता येईल ह्याचा विचार करा. दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, हजार रुपये, म्हणतात ना की पन्नास हजार, लाख, दोन लाख, तुम्हाला जे काही करता येईल, पण दर दिवसाला थोडं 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 गल्ल्यामध्ये तुम्हाला पैसे टाकता यायला पाहिजे, ह्या गोष्टीचा विचार करा, तर आयुष्य तुमचं सुखकर असेल मित्रांनो. तर तुम्हाला सगळ्यांची जास्त वेळ म्हणजे म्हणतात ना की जास्त वेळ घेणार नाहीये. भरपूर मी तुमच्या सर्वांशी बोललेलो आहे आणि भरपूर विषयांवरती मी चर्चा केली आहे. पैसा कसा उधळायचा तुम्हाला सगळ्यांना लक्षात आला असेल, तर तुम्ही सर्वजण आता लक्षात घेतलं असेल. मॅडमने देखील सांगितलेलं आहे,
बाईकडे द्यावं पैसा जास्त आला की ती लय लय म्हणजे लय वैतागलेली असते एक एक रुपयासाठी. तिच्या कोणाकडेही जास्त पैसा आला ना की त्यांच्या बायकोकडेच द्या बरं का. <laughs> हम्म, हम्म.
ऐकलं तुम्ही?
तुमच्यासाठी सांगते मी.
एवढं मी सगळं सांगितलं, सगळेच्या सगळे तुम्ही सर्वजण एवढे कन्व्हिन्स होत आहे, पण तरी देखील मॅडम अजून देखील म्हणतात ना की त्या कॉमेडी मूडमध्येच आहेत.
जास्त पैसा आला की बाईच्या हातातच द्यावं, तिचे बिचारीचं स्वप्न पूर्ण होईल.
हो हो, सगळे आपल्या बायकांकडेच देतात, काही टेन्शन नसतं, देतात नाही हे सगळं बोलायच्या गोष्टी आहेत.
नाही नाही, लपवून ठेवतात, लपवतात.
सगळे आपल्या बायकांना मुलांवरतीच खर्च करतात आणि प्रत्येक पुरुषाचं अगं सर्व
त्या दुसऱ्या बायकोला देतात हो, स्टेट बँकेत, युनियन बँकेत, बँकेत ती दुसरी बायको आहे तर तिच्याकडे जमा करतात.
मग तिच्याकडे का जमा करतात की ती उद्या मुलांसाठी, तुझ्या भवितव्यासाठी, आजारपणासाठी, सगळ्या गोष्टींसाठी.
ती सेफ करते, पण एखादी बँक निघून गेली का मग ती सेफ नाही, ती पण बायको पळून जाते आणि ती बघ पळून गेली की मग कोणाला मागणार तुम्ही? त्यापेक्षा पैसा घरातच ठेवा.
नाही मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मॅडमच्या काही ऐकायच्या नाहीयेत.
<laughs> दुसऱ्या बाईकडे कधी देऊ नये.
पैसे हे बँक बॅलन्स तुम्ही बँकेमध्ये ठेवा, वेगवेगळ्या अकाउंटमध्ये थोडे थोडे करून ठेवा. असं नाही आहे की एकाच बँकेमध्ये सगळ्या घबळ गबाळ ठेवा, उद्या काय प्रॉब्लेम झाला तर तिथं तुम्ही अडचणीत येऊ नयेत अशी परिस्थिती पण होईल. तर तुम्हाला सगळ्यांना मी सांगेल असे बरेचसे माझ्याकडे मुद्दे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आजचा जो काही व्हिडिओ होता तो तुमच्या सर्वांसाठी तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एवढाच विषय आहे, पैसा कसा उधळायचा. तुम्ही सर्वांनी हा विषय ऐकला असेल, तुम्हा सगळ्यांना हा विषय आवडला असेल तर तुम्हाला तुम्हा सगळ्यांना परत एकदा सांगतोय की तुम्ही सर्वांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरमसाठ असं म्हणतात ना की मला देखील पैसे कमवू द्या, कारण मी देखील तुम्हा सर्वांना सांगेल की पैसे कमवण्यासाठीच तर इकडे बसलेलो आहे. टणटणान, टडाडन, टडाडन, टडाडन. तर तुम्हा सगळ्यांना सांगेल की जो काही माझा एक्सपिरियन्स आहे एवढ्या वर्षाचा तो मी तुम्हा सर्वांना सांगतोय मित्रांनो. आणि तुमच्याकडून तुम्हा सगळ्यांना एवढंच माझं सांगणं आहे शेवटचं की मी जो काही अनुभव लहानपणापासून घेत आलो किंवा जे काही मी मार्केटिंग फील्डला इकडं तिकडं बऱ्याच ठिकाणी आज मी सात ते आठ ठिकाणी बिझनेसमध्ये लॉस झालो. त्याच्यानंतर सांगेल बऱ्याचशे जॉब्स केलेले आहेत तिथं मी लॉस झालेलो आहे बऱ्याचशा ठिकाणी. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ह्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स माझ्याजवळ जो आलेला आहे ते देखील माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल जिथं जिथं तुम्ही पडाल, जिथं जिथं ठेस लागेल तिथं तिथं तुम्हाला अद्दल घडणार आहे, तिथं तिथं तुम्ही मोठं होण्याच्या एक एक पाऊल पुढे जाणार आहात, लक्षात ठेवा. पण ठेच लागते म्हणून चालणं थांबवायचं नाहीये. ठेच लागली तरी देखील तुम्हाला एक एक पाऊल हळूहळू हळूहळू पुढे टाकायचं आहे. आणि ते म्हणतात ना की बोट आंधळं झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर सारखी सारखी ठेच लागते, सारखं सारखं आपल्याला अडचणी येणार, पण तरी देखील त्या अडचणींवरती मात करून पुढे जाण्याचाच प्रयत्न शोधायचा आहे, पाठीमागे हटण्याचा नाही. लक्षात ठेवा हा मुद्दा. पुन्हा एकदा शेवटी मी तुम्हाला सगळ्यांना बोललेलो आहे की तुम्ही कधीही पाठी हटण्याचा विचार नाही करायचा. एखादं काम तुम्ही ठरवलं की मला हे काम करायचं आहे तर तेच काम झापडं लावून तुम्हाला करायचं आहे. असं घोड्यासारखं झापडं लावून घोडा रस्त्याने जसं चालतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तसंच चालायचं आहे. मग त्याच्या पुढे काय आहे, काय होईल, काटे येतील, विंचू येतील, काय काय येईल, म्हणतात ना की प्राणी येतील सगळे एकदम डेंजर डेंजर, तरी देखील त्या रस्त्याने तुम्हाला चालत जायचं आहे. आणि आपलीच लोकं आपले पाय खेचणारे असतात हे पण लक्षात ठेवा. ते सगळे तुम्हाला बोलणार, अरे हा येडा झाला, हा पागल आहे, ह्याला काय काम जमत नाही, हा काय काम करतोय, उगाच इथं पैसे घालव तिथं पैसे घालव. तुम्हाला सगळ्यांना सांगेल त्यांनी वेडच म्हणलं पाहिजे. ज्या दिवशी ते वेडं म्हणतील त्या दिवशी तुमच्या यशाची पहिली पायरी चालू झालेली असेल. तिथून पुढे आयुष्यामध्ये हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने तुम्ही यशस्वी होणार आहात. मला देखील बरेच जण बोलत असतात, मी सगळ्यांचं ऐकतो, मी कधी कोणाला दुखवत नाही किंवा मी आतापर्यंत कधी कोणाला उलटं देखील बोलत नाही. हा ठीक आहे बाबा, तुम्ही पुढे गेलात, तुम्ही मोठे झालात, चांगली गोष्ट आहे. भले आज नाही झाला, मी उद्या तरी जाईल, नाही झालं तर हरकत नाही. जे आहे, जेवढ्यामध्ये कमवतोय, जेवढं खातोय, जेवढ्यामध्ये मी जगतोय त्यात देखील मी खुशी आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी सांगतो आणि समोरच्याला हळूहळू हळूहळू म्हणतात ना की त्याला बाजूला करतो आणि मी माझ्या परत ट्रॅकने चालत असतो, मी माझ्या रस्त्याने परत चालत असतो. तसं तुम्ही देखील करायचं आहे आणि तुमची ग्रोथ मित्रांनो होण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही.
या पृथ्वी तलावरती असा कोणच माईका लाल नाहीये जो तुमची ग्रोथ थांबवू शकतो. तुम्ही तुमच्यामध्ये जी काही मेहनत आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे, ती तुमची अशीच चालू ठेवायची आहे आणि तुम्ही तुमचं काम करत राहायचं आहे मित्रांनो. तर मी तुमच्या सर्वांसाठी पुन्हा ज्यावेळेला नवीन व्हिडिओ घेऊन येईल त्या व्हिडिओमध्ये देखील अशीच धमाल काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येईल. आणि आता मला कुठेतरी वाटतं की मॅडम पण थोड्याशा जरा स्ट्रॉंग झालेल्या आहेत.
नाही, बाय पैसा आला की बायकांच्याच हातात द्या.
मगाच धरून मॅडम <laughs>
तिची लई इच्छा असते की तिनं पैसे घेऊन जावं. ऐक कमी दहा हजार तरी मार्केटला घेऊन जावावं आणि मनाप्रमाणे शॉपिंग करावी.
अजून
बायकांच्या हाताचे पैसे द्या बरं, उधळते म्हणून, नाही तर देणार नाही.
तर समजलं मित्रांनो, तर मॅडम आता थोड्याशा इंटरेस्टिंग झाल्या होत्या मगाच धरून मी जे काही बोलत होतो, मी जे काही सांगत होतो, तुम्ही देखील सर्वजण इंटरेस्टिंग होणार आहात.
मोजकं मोजकं हजार दोन हजार देते ती बाईच्या हातात, घे शॉपिंग कर म्हणून.
आणि तुम्हा सगळ्यांना अगं तेवढेच द्यायचे असतात. खूप पैसे दिल्यानंतर मग बाई ती अशी बावचळेल एकदम, मग ते चुकीचं होईल.
नाही भाऊ चढत, तिला जे जे पाहिजे ते खरेदी करेल ना.
नको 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 तसं नको. थोडे मोजकेच पैसे देत जावा की ज्याच्यातून कसं आहे की उद्याच्याला म्हणायला नको की मग थोडं थोडं दिलं की कसं थोडंसं बरं वाटतं डेलीचं रोज रोज, है ना.
हा,
हां थोडंसं. <laughs> तर असं मंडळी, तर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो. तर तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ बघाल आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वजण मला लाईक शेअर कराल आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की नाही नाही तसे नाही, कुचकाट नाही, तर चांगले आहेत.
कुचकाट आहे ते.
आणि सर्वजण लाईक शेअर कराल आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल तुमची ग्रोथ झाली की ती देखील तुमची ग्रोथ झाली ना की ती देखील मला तुम्ही कळवाल अशा आशा बाळगतो.
<laughs>
आणि जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र.